नमस्कार मित्रांनो, <clears throat> Yogesh भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आज जरा लवकरच उठलो का तर, आणि सगळ्यात पहिलं आधी तुम्हाला आज चैत्री एकादशीच्या, चैत्री एकादशीच्या म्हणजे महाशिवरात्री काय, सॉरी, शिंगणापूरच्या एकादशीच्या आज सगळ्यांना लाख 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 अशा <clears throat> शुभेच्छा. तर आज आहे महादेवाची एकादश, चैत्रीवारी. तर आज शिंगणापूरमध्ये मोठी एकादश असल्यामुळं मोठी यात्रा भरती. आणि आम्ही दरवर्षी जायचो बरं का यात्रेला, पण नाही, आता 2-3 वर्ष झालं नाहीच लॉकडाऊनपासून, नाही तर अगोदर सगळीकडे जायचो. तर तुम्हाला माझ्याकडनं तुमच्या सर्व फॅमिलीला <clears throat> lakh lakh अशा शुभेच्छा आज एकादशीच्या, कामदा एकादशीच्या. तर आज सगळ्यांचा, बऱ्याच जणांचा उपवास असतो, बऱ्याच जणांची एकादश असते. तर मला आज उठले लवकर जरा. ते गेल्या वर्षी एक मांडलेली बहीण आहे, तिच्या मुलाचा त्या गेल्या वर्षी एक्सपायर झाला होता. मग त्याच्या निमित्तानं आज त्याचं वर्षश्राद्ध आहे, मग तिकडं जायचं आहे लवकर. आज काय आईला फराळीचं करून द्यायचं, मी जाणार आहे तिकडं. आणि उद्या भाऊचं मासिक आहे, मग घर, मग त्याच्यासाठी स्वयंपाक हे करायला माघारी यायला लागते उद्या. आता तुम्ही माणसं हे काय करायला लागले, सामान तर नेलंय सगळं तिकडं आणि सारावे कशाला लागले, तर सामान नेलंय तिकडं सगळं आणि अजून मीटर हे काय तिकडं बसवलं नाही, लाईट लावलेली नाही. आणि उद्या आहे भाऊचं मासिक, मग आता स्वयंपाक करायला असे उकळलेलं कसं करायचं, मग पाडायचं होतं म्हणून आता ही सारवायला लागलोय. आता ही ह्याच्यावर परत पाडायचं इथे मला, पण तोपर्यंत सारवावं म्हणलं. मला वाटलं होतं होईल तिकडं, तिकडं बी अर्ध, इकडे बी अर्ध, मग ते स्वयंपाक कसा करायचा हे उकळल्यावर उद्याच्याला. मग आज एकादस बी आहे आणि त्याच्या निमित्तानं ती बी सारवायचं होईल, स्वच्छ होईल. त्याच्यामुळं सारवायला लागलो, या दुसरं काही नाही.
तर हे उकडल्यावर स्वयंपाक कसा करायचा भाऊच उद्या मासिक असल्यामुळं आज सारवायला लागले, दुसरं काय नाही. त्याच्यामुळं लय उकडलं हे. मला वाटलं होतं तिकडं जाईन, म्हणजे मासिकाला तिकडं स्वयंपाक हे करायला येईल जाऊन, पण काय नाही झालं तिकडं. असले उकडलेलं कसं कसं करायचं स्वयंपाक म्हणून. आंघोळी करून देवळात जाऊन यायचं महादेवाच्या आज. तिकडं माहिती नाही, निदान इथं तरी. शिंगणापूरला नाही ती नाही, निदान म्हणलं इथं तरी जावं. झालं सारवाय नाही लय उशीर लागेल. लय उकडल्यावर कसं स्वयंपाक हे करायचं म्हणून सारवायला लावावं लागले.
पण उद्याचं काय करायचं स्वयंपाक हे निर्मळ असतं म्हणजे बरं असतं. पारुशावर तर कसं करायचं ना, एखादंच बी म्हणलं मग ते ते दोन्हीच हे. हो का, सारून काढले सगळं, झालं सारवायचं. हो का, एवढं स्वच्छ केले आपलं मधलं मधलं. कडाचं काय तिकडं तसंच ठेवलं ते, पण हे मधलं मधलं एवढं स्वच्छ केलंय आपलं. बाहेर नुसतं पाणी मारणार आहे थोडं. इथे नुसतं पाणी मारले बाहेर, शानानं काय सारवायचं नाही, का ते पाडायचे. पण उद्या भाऊचं मासिक असल्यामुळं हे केलं या. चल आंघोळ बिंघोळ करतो. चला मित्रांनो, झाली माझी आंघोळ. <clears throat> आईचं पाणी तापतंय अजून. <clears throat> तर <clears throat> मंदिरात जाऊन येतो महादेवाच्या. बेल नाही काय नाही, पण आपण नुसतं पाणी घालून फुल हे करून येतो. आई, तुला पाणी देऊ काय? काही देवळात नेऊ जाऊन मी तर पाणी देऊ काय काढून? आईला पाणी देतो काढून, इकडे तोंड देते आई.
हो का मित्रांनो, आलोय महादेवाच्या मंदिरात. ही महादेवाची पिंड आहे. आपली भोळ्या पद्धतीने कशी तरी पूजा करतोय. पार्वती शंभो शिवा हर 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 महादेव. गुरुदेव दत्त दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शंभो शिव पार्वती हर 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 महादेव. गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नागनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागनाथ महाराज की, गजानन महाराज की जय, महाराज की जय. नरसिंहाची पण आरती चालू झाली तिकडं.
शंभो शिवपार्वती हर हर महादेव शिवपार्वती हर शंभो शिवपार्वती हर हर. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती जय देव. रत्न हिरे झडत मुकुट शोभत भरा रुंझुन दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती जय. रत्नखचित गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकू केशरा हिरे झडत मुकुट शोभत भरा रुंझुन चरण. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती जय. लंबोदरा वक्रतुंड संकष्टी पावार
जय
जय लावतो माळा विषकंठ काळा ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा ते तुझ माळा विभूती सुंदर शतकंठ शोभे माळला. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझे अंशी धारा गोठले ते तू आसपणा पाषाण नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव. व्याघ्रांबर सुंदर वदनारी सुखकारी शतकोटी जीवी जीवाचे उच्चारी प्रभु रामदास अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू गौरा जय देव. भावा मागे रुक्माई महापुंडलिक सभा करेला. जय देव जय देव जय पांडुरंगा, वल्लभा पायी वल्लभा जय देव. तुळशी माळा पीतांबर कस्तुरी देव सरोवर. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावीच्या वल्लभा जय देव. आषाढी कार्तिक करते दर्शन मुक्तिकेश्वर श्रीरामदेव भागवती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावीच्या वल्लभा जय देव. घाली लोटावर मंदिर झगडा डोळ्यात पाणी. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या तुम्ही हो, तुम्ही हो सर्व तुम्ही हो. काय वाचा मुख जन्म नामा करुण समर्थ नारायण श्रीधर माधव गोपिका शंभो शिव पार्वती हर हर महादेव शंभो शिव पार्वती
जय जय राम कृष्ण हरे नारायण. आज आरती भेटली मग एवढं कोण कोणाला भेटतं? तुझी काय एकच बाळ नाही साडी भरत काय?
शंभो शिव पार्वती हर हर महादेव.
अशा पद्धतीने आमच्या महादेवाची पूजा झालेली आहे. तर आता घरी जायचं. तरी पण आम्ही हो का आमच्या गणपती महाराजाचं दर्शन घेतात घेऊ शकता तुम्ही, नागनाथ महाराजाचं दर्शन घेऊ शकता. इकडे महादेवाच्या पिंडीचं दर्शन घ्या. आज शंकराची कामदा एकादशी चैत्रवारी शंकर शिंगणापूरची जत्रा असल्यामुळे आज सगळेजण येते तिथे महादेवाच्या पिंडीला इथं. तर मी अशा पद्धतीने पूजा केली. इकडं नंदी इथं महादेवाचं, हे बघा असं इकडं मारुती आहे, तुम्ही दर्शन घेऊ शकता. कशी पूजा झाली आम्हाला नक्की सांगा. मी चाललोय शाबू आणायला आईला. मी जाणार आहे तिकडे वर्ष श्राद्धाला. मग थोडा आई पुरता करावा लागणार आहे. आई म्हणते धरती उपास एखादस, तर म्हणलं ठीक आहे. हे बघा शाबू घातला आईला, आता भिजू घालायचा करायचा. चला, आईची आंघोळ झाली, साडी पिळून टाकतो तेवढी. शाबू भिजू घालायचं थोडं, म्हणजे मग मला करायला मला बी वर्ष श्राद्धाला जायचंय. झाली आईची साडी. तर मित्रांनो झालाय चहा आमचा. <clears throat> या चहा प्यायला. एक बटाटा आहे.
शाबू आणलाय मी, तुझ्या पुरताच भिजू घालतो. मला मी जाणार आता ह्याला.
तू?
नाही, मला नाही. तर म्हणलं आकाश नाकाच्या वरी सरा तिकडे जायचं. एवढा बस का?
मंडा कोण?
रामोशीची इकडे या, इकडे हे लावलं. एवढा बस.
झालं.
हे टाकू अजून.
दोन टायमात कोण संध्याकाळी कोण करते आता?
बस का बघ.
हा, काय झालं? ती पोरगमध्ये मेलेलं का रे ती?
हम्म.
मेल होते अगं.
बटाटे चिरून ठेवतो पुन्हा कर मग.
शिजेल का रे बटाटू?
नाही, तेल ओतून हे करायचं जरा चांगलं परतायचं. थांब दे तुझी. तेल ओतून परतायचं जरा म्हणजे.
ताटल्या काय झाल्या काय की बघ दोन्ही बी.
तिकडे नेऊन ठेवलेलं सामान पसारा सगळं तिकडंच आहे.
म्हातारीची ताटली नाही माझी बी.
ते तर ताटल्या काय झाले ते पण नसतो.
आता तिथं टोपल्याचं सुत्या रे इथं.
दोन्हीचे दोन्ही तर बारके पराते नाही ते.
काय झालं असते? काय करू? येतो का तो? मी घेते भरून.
मी घेतलं ते घे तुझ्यात त्याच्यात. ते वाचून घे पिलटीत नाही तर. काय परातीत घ्यायचे.
लय लय कशाला चिरते रे?
एक तर आहे. येणे बी तिकडंच नेऊन ठेवलं ते उद्या आणावं लागेल थोडं थोडं सामान तिकडं.
गोठत नाही त्याला, घोटत नाही.
मोठे बघूनच घालतो ह्यातला घ्यायची अजून हं.
बस बस, घोटातच नाही ते कशाने काय.
चांगलं परतलं म्हणजे शिजते बटाटे त्यालाच.
चांगलं शिजून द्यावं बटाटे लागेल त्याला परत तेव्हा. तुझी खाशी होईल हे बघ.
नाही, मी जाणार आहे आता, मला वर्ष सराला जायचं. सारवलं उशी उद्याशाला मला स्वयंपाक तर कसं करावं, सामान तिकडे नाही मग इकडे नाही झालं.
पाणी नितळ घालायचं.
नाही मोठं बघून येतो जरा पुन्हा कर थोड्या वेळाने भिजत जरा.
हातात नाही, कापत करून द्या.
घागरीत पाणी किती आहे?
किती लागलं?
किती तुला?
एवढं असं असतं एवढं.
संपले का?
नाही, आता सारखा गोट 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 ते सांगितलं बा डॉक्टरने की या तेवढं करायची तांबे खलास करते एक तांबे दोन अर्धा लिपण बटाटा
बारका शाबू आहे, लगेच भिजते मी.
बटाटा उकडले म्हणजे आपण काय करायचं?
मी जायचंय वर्ष श्राद्धाला, पण आईला द्यायचं शाबू करून. आईनं धरले आज एकादस.
म्हणजे कसलं पाणी काय भारी हाल होतं.
चटणी टाकावं लागलं, मिरच्या नाही त्या.
चटणी आता मिरची कुठली?
चटणी ती भरलेली नाही.
मी असलं सांगितलं तर दोन चार वाजता मिरची.
बघू बाबा, करून खाऊ. काय करून करून तरी काय नसतं.
चला मित्रांनो, आमचं झालंय. शंकर आलाय, तिकडे जायचंय वर्ष सरादा जायचंय त्यांच्या पाहुण्याच्याकडं. वर्ष सरादाला जायचंय त्यांचं मांडाकाच्या नाताचं वर्ष सराद आहे. आणि देवपूजा झाली, सारून काढलं, चहा करून दिला आईला, शाबू करून दिला. तर चाललोय आता. चला मग, आणि परत एकदा एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.